RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण येथील सार्वजनिक बांधकाम विभाग इथं आलेलो आहोत आणि इथं मागील 6 महिन्यापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बायपास उड्डाणपूलपर्यंत जे रस्त्याचे अर्धवट काम सुरू आहेत आणि ते अद्यापही ते काम पूर्णत्वास गेले नसून त्या रस्त्यावरती धुळीचे एकदम असे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे त्या धुळीमुळे अनेकांचे आरोग्य धोक्यात झालेले आहे. त्याकरिता तेथील संतप्त व्यापारी, नागरिक आणि शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग येथे आज इथं रास्ता दिनांक 12 डिसेंबर रोजी रास्ता रोको करण्याचा एक इशारा निवेदनाच्या माध्यमातून दिलेला आहे. इथे काही नागरिक आहेत, आपण यांची आज प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगाल सर, आपण आज हे निवेदन देत आहेत?
मागील 6 महिन्यापासून आपण बघत आलात की छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते गावंडे कॉलेजपर्यंत हा रस्ता जो आहे, तो रस्ता मागील 6 महिन्यापासून संथ गतीचं काम सुरू असून अद्यापपर्यंत काम झालेलं नाही आहे. नेमकं आपण त्या ढाणकी रोडला जर बघितलं तर धुळीचं पूर्ण साम्राज्य असून शालेय विद्यार्थी ते दररोज ये जा करतात, सोबत ते व्यापारी वर्गसुद्धा त्या ठिकाणी आहे. अनेक त्या रस्त्यामध्ये त्रुटी असून त्या काम जो आहे तो काम आज रोजी बंद पडलेला आहे. आज आम्ही हे सर्व जो व्यापारी वर्ग आहे आणि सर्व जे नागरिक आहेत जे ढाणकी रोडवर राहतात त्या सर्वांतर्फे आम्ही आज PWD ऑफिसला एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आम्ही अशी मागणी केलेली आहे की 12 तारखेच्या आत जर आपण तो थांबलेला काम लवकरात लवकर पूर्ण केला नाही तर आम्ही 12 तारखेला त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार आहे. हा इशारा आम्ही या निवेदनामार्फत त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
ढाणकी रोडचा जो रस्ता आहे तो जवळपास 26 जानेवारीला त्या रस्त्याचं उद्घाटन झालं तेव्हापासून रस्ता हा संथ गतीने काम चालू आहे आणि त्या रस्त्यावर टाकलेल्या मुरूम मातीमुळे जी समस्या निर्माण होत आहे त्या समस्यामध्ये जवळपास डोळ्याचे त्रास आणि श्वसनाचे आजार ह्या बऱ्याचशा नागरिकांना झालेले आहेत. त्यामुळे आम्ही सर्व व्यापारी आणि ढाणकी रोडवरील नागरिक या ठिकाणी बँडशीला एक अर्ज घेऊन आलेलो आहे आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की 10 तारखेपर्यंत जर तुम्ही रस्त्याचं काम जर सुरू केलं नाही तर 12 तारखेला आम्ही त्या ठिकाणी रास्ता रोको करणार आहे आणि होणाऱ्या सर्व या बाबीस स्वतः बँडचे ऑफिस व सदर ठेकेदार जबाबदार राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
डिसेंबर रोजीपर्यंत जर रस्त्याचे काम पूर्ण झाले नाही तर 12 डिसेंबर रोजी सर्व त्या रस्त्यावरील नागरिक असो, महाविद्यालयीन विद्यार्थी असो, व्यापारी असो, सर्व यांनी रास्ता रोको करण्याचा निर्णय आज निवेदनाच्या माध्यमातून इथं सार्वजनिक बांधकाम विभाग उमरखेड इथे दिलेला आहे. नमस्कार, मी शैलेश ताजवे, बघा RNN news Marathi. राहा.